जगातील सर्वश्रेष्ठ घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न परमपूज्य डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसाठाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉ.बाबासाहेब आंबेडकर प्रतिमेस विभा मोरे, आराध्या वृषाल पाटील, विनीत मोरे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमाचं आयोजन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अनुसूचित जाती विभाग उपाध्यक्ष नंदकुमार मोरे यांनी केलं होतं. यावेळी महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटी सचिव शिल्पा सोनाने, वसुधा गायकवाड, ललिता पंडागळे, आशा गोखले, शारदा दामोदर, सुमेधा जाधव, पुष्पा गायकवाड, मीना वानखेडे, दिवेकर ताई, संगटा पाठक, ठाणे शहर काँग्रेस कमिटीचे काँग्रेस नेते हरेश्वर कोळी, ठाणे काँग्रेस सचिव मनोज पांडेय, ठाणे शहर युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष शुभम सोनाने, नदीम शेख, समीर शेख, रुपेश तुपे, राजू शर्मा, अली अहमद, प्रकाश राणे, सिद्धार्थ कांबळे, समाजसेवक वृषाल पाटील, सुभाष बनसोडे, भगवान गारुड, प्रमोद नंदेश्वर, प्रकाश कांबळे, विजय यादव इत्यादींनी महामानव परमपूज्य भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्प वाहून अभिवादन केले.
घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिन आज देशभर जगभर साजरा होत आहे. आम्ही ठाण्याच्या तलावपाळी येथे आज महापरिनिर्वाण दिन साजरा करत आहोत. या या प्रसंगी ठाणे शहरातील विविध समाजसेवी संघटना, महिला, बंधू भगिनी सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि या ठिकाणी बाबासाहेबांना आम्ही अभिवादन केलेलं आहे, संविधानाला अभिवादन केलेलं आहे. जय भीम, जय भारत.